नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डोरलेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रत्ती महारथी टॉपचे नंदी आपल्याला नक्कीच दिसतील. आज मित्रांनो एक ऐतिहासिक मैदान आहे असं बोलता येईल, कारण आजच्या मैदानात सर्व नंदींची डोपिंग टेस्ट होणार आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाची गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्रीच निघालेत. त्या गटामध्ये bakasurच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेत. खूप उशिरा मित्रांनो bakasurच्या चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक सहावरती. पण आपल्या सर्वांना माहितीच आहे bakasur इतक्या उशिरा पळत नाही. जो कोणी आज bakasurचा पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी जर लवकर असेल तर नक्कीच त्या गटात आपला bakasur दिसेल. आणि मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. आणि आजच्या मैदानाचा शेवटचा गटसुद्धा मित्रांनो एक्कावन्नच आहे. आजच्या गटामध्ये सुद्धा तास क्रमांक सहावरती bakasurची चिठ्ठी आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओ.